सातारा शहरातील ओढ्यांचा प्रश्न ऐरणीवर आला असून यावर्षीही साताऱ्यातील कामाठीपुरा, गोडोली, विसावा नाका येथील वस्तीत पाणी शिरणार का, असा प्रश्न इथल्या नागरिकांना भेडसावू लागला आहे. मे महिना निम्मा संपला आहे. मान्सून लवकरच दाखल होणार आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात पावसाळा सुरुवात होईल, असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. अशा परिस्थितीत शहरातील ओढे कचऱ्याने आणि झाडाझुडपाने भरली आहेत. शिवाय या ओढ्यांवर इमारतीही उभ्या राहिल्या आहेत. त्यामुळे नैसर्गिक ओढ्यांची दिशा आणि आकारही बदलले आहेत. त्याचे दुष्परिणाम दर पावसाळ्यात कामाठीपुरा, गोडोली, विसावा नाका इथल्या नागरिकांना भोगावा लागत आहे. ओढ्यांची स्वच्छता होणे गरजेचे असून सातारा नगरपालिकेकडून ओढ्यांच्या स्वच्छतेबाबत काहीच हालचाल होताना दिसत नाही. त्यामुळे यावर्षीही साताऱ्यातील काही भागात पावसामुळे पाणी तुंबणार हे निश्चित असून नगरपालिकेने तातडीने ओढ्यांची स्वच्छता करण्याची मागणी होत आहे. Aaghat News Maharashtra, Satara.